थोडं जवळ येऊन बोला.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज झालं पारंपरिक असं जुनं मैदान महाराष्ट्र केसरी कोळे मैदान. जवळजवळ 38वं वर्ष हे होतं मैदानाचं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी झालाय तो म्हणजेच की आपले सुभाष तात्या मांगडे यांचा सप्त हिंद केसरी सुंदर. तर आपल्याबरोबर मामा आहेत. मामांनी आज जबरदस्त गाडी पळवली, एकदम सुट्टा निकाल घेतलाय. तर मामांकडनं थोडीशी आपण माहिती घेऊया.
मामा, काय सांगाल आज महाराष्ट्र केसरी कोळे मानाचं मैदान, त्यात सप्त हिंद केसरी सुंदर आज पहिला क्रमांक पटकवलाय, काय सांगाल?
बैल आज लय पळाली, गाडीच चांगली पळाली आमची. फक्त गटालाच आमचं जोटं मोडल्यामुळे गाडीचा काय झालं, प्रॉब्लेम झाला आता. आम्हाला पण वाटत नव्हतं की जोटं मोडल्यामुळे आता आम्ही आज एक नंबर करू म्हणून, कारण बैलाला मातीचा रान असल्यामुळे 1000 फूट रान आहे मातीला.
बर.
पण नशिबाने आमच्या साथ दिली बैलांनी, चांगली हे केली आणि गाडी पळली. आणि गाडी आत्ता तिन्ही फेरं पळली नाही, पण एवढी आत्ता चौथ्या फेऱ्याला गाडी पळली. चौथा फेरा आहे बैलाचा, पण चौथ्या फेऱ्याला गाडी लय पळाली.
आज सुंदर बरोबर दुसरा सुंदर पण पळाला, तो कसा पळाला आज काय?
एक नंबर बैल पळाला. त्या बैलाला एवढी सवय नाही 4 फेऱ्यांची आणि 3 फेऱ्याची. मुंबईवरून येऊन आत्ताच बैल इकडे 2-2 फेऱ्या 3-3 फेऱ्यात येतोय, पण आज लय बैल पळाला. त्याला पण 4 फेऱ्यामुळं लोड झाला चौथा फेरा, पण गाडी लय पळाली.
कसं काय आजचं नियोजन कसं केलं होतं काय तात्याने आज काय?
ती काशीगावच्या मैदाना दिवशीच झालेलं, त्या दिवशीच पायरा गेला.
बर. या मला वाटतं आत्ता सलग दुसऱ्यांदा महाराष्ट्र केसरीचं मैदान म्हणजे सुंदरचं, त्यात त्याच्याबद्दल पण काय सांगाल मग?
हो, सुंदरचा काही विषयच नाही, तो सुंदर आहे.
आज पण कसा वाटला काय?
एक नंबर बैल पळाला.
दादा, काय सांगताल सुंदरच्या मागचं काय रहस्य आहे? आपण बघतोय जे आपण मैदानात जातोय कायम पहिल्या 3 मैदानात राहतोय, काय रहस्य काय आणि तुमचा किती त्याच्यामध्ये वाटा आहे?
नाही, बैलाचं काय रस आहे, बैल हाय हो सगळ्यांच्या, फक्त बैलाची जिथंच आहे बैलाला पहिल्यापासूनच की बैल गुलाला हेच आहे. गुलाल हे 100% बैल घेतो. किती पण दिवसातनं काढा तुम्ही, महिन्यातनं काढा, 15 दिवसातनं, पण गुलाला बैल चिकटावतोच. एकांत मैदान कवचित हारपात काढतो, पण बैल 100% गुलाला तर राहतो.
आजचं मैदान कसं वाटलं होतं तुम्हाला, म्हणजे रान पळ?
एक नंबर रान, एक नंबर पळायला आणि व्यवस्थित झेंडा पंच पण व्यवस्थित एक नंबर.
बर. सुंदरसाठी तुम्हाला मैदान कसं वाटत होतं म्हणजे आज तुम्ही बघितलं?
त्याच्याच वक्ताचं मैदान होतं. मातीचं मैदान म्हणलं की त्याचा विषयच काय नाही. मातीचा कटणाला काय होतं, त्याला मार लागतो, पण मातीला काय विषय नाही, मातीला बैलच पोहतो.
गटाला गाडी दादा पडली चांगली, सेमीला पण पडली, पण फायनलला असं गाडीला स्पीड लागलं जबरदस्त, म्हणजे सुट्टीच गाडी पडली. आम्ही ड्रोन निकाल बघत होतो.
अंधार पडला, जसं जसं चौथा फेरा झाला बैलाला तसं तसं हेच झालं. अंधार पडेल असा बैल जास्तच पळतो आणि आता जास्तच पळाला, म्हणजे कुठंच सोडला नाही मी त्याला.
पहिल्यांदा काय झालं होतं, जो तुटलेला काय?
जू मोडलेलं जाग्यावर, दुसऱ्या उड्याला जू मोडलेलं.
बर.
जसं जसं म्हणजे मैदान फेरे वाढतात तसं तसं आपला सुंदरचा परफॉर्मन्स जबरदस्त वाटतो.
हो हो, 100%.
काय मनात नेमकं काय चाललेलं फायनलला मामा तुमच्या तेवढं?
नाही असं कायच नाही, कायच नाही, 100% एक नंबर 2 नंबर.
आज एक नंबर करायचा आहे, काय करायचं, काय चाललेलं आहे?
आता कसा चौथा फेरा होता, एक नंबर 2 नंबर मध्ये 100% होणार ही गॅरंटी होती, विश्वास होता.
म्हणजे तुम्हाला विश्वास होता की आपण पहिल्या 2 नंबरात तर असणारच असणार.
हो हो, आता चौथा फेरा आहे म्हणलो काय नशिबावर.
आणि आणि सचिन मामा म्हटले की सुंदरचं नाव असतंच, त्याच्याबद्दल पण काय सांगाल तुम्ही?
हो
म्हणजे प्रत्येक वेळी सुंदर बरोबर.
नाही, आपलं नाव ते बैला बैलांच्या मुळेच आपलं नाव.
बरोबर, नक्कीच. आणि तुम्हाला बरोबर, इथून पुढे पण तुम्हाला फायनलमध्ये आम्ही सुंदर सोबत बघत राहूच.
आपण असं काय करतो?
आणि अजून काय सांगा, कोळ्याचं मैदान आजचं पारंपरिक मैदान.
एक नंबर.
आणि त्यात सुंदर आपलं नाव मोठं केलं.
कोळ्याचं मैदान म्हणजे ही यात्रेचं मैदान आहे आणि हे महत्वाचं कराड भागात, उत्तर भागात म्हणजे एक नंबर मोठं मैदान आहे.
बरोबर, नक्कीच.
महाराष्ट्र केसरीचं एक नंबरचं आणि कराड भागातलं पण आपलं टॉपचं मैदान.
एक नंबर. टॉपचं मैदान.
म्हणजे हां, मान खूप महत्वाचं आहे.
पहिल्यापासून. खूप मोठं.
आणि इथून पुढे सुंदर अजून ही जोडी परत पाहायला मिळणार का आपल्याला?
हो, 100%.
नक्कीच. तर नक्कीच तुम्हाला आज फायनलसाठी पण खूप सारं अभिनंदन तुमचं.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि अशीच पुढं वाटचाल करत राहू ही सदिच्छा.